लग्नानंतर होईलच प्रेम भाग एकसष्ट. इथे अहिरा सगळं काम आटोपून खोलीत पोहोचली आणि आतलं दृश्य पाहून तिचे पाय थबकलेच, सोबतच तिचा श्वासही अडकला. ती तर हे सगळं विसरूनच गेली होती. संपूर्ण खोली मेणबत्त्यांच्या प्रकाशाने उजळून निघाली होती. चहूबाजूंनी सुंदर फुलांची सजावट केलेली होती. तिची नजर सरळ बेडकडे गेली, जिथे गादीवर गुलाबाच्या पाकळ्या विखुरलेल्या होत्या आणि बेडवर कॅनोपीसह गुलाबांच्या फुलांच्या लडी लटकत होत्या. अहिराने स्वतःला सामान्य केलं आणि आत पुढे गेली. तेवढ्यात तिच्या मागून मेहर आला आणि त्याने दरवाजा बंद केला. पण त्याच्या नजरेसमोर जे दृश्य आलं ते पाहून तो देखील थक झाला. त्याचवेळी अहिराची आवाज आली, हे सगळं कोणी केलं? मिहीरने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, मी तर नाही केलं. तुम्ही करू शकत नाही हे. तुमच्या चेहऱ्यावरूनच कळतंय. अगदी एक नंबरचे अकडू आणि अनरोमॅन्टिक आहात तुम्ही. काय कराल हे सगळं? अहिराने चेहरा वाकड्या करून म्हणाली. मिहीरने तिला घुरून पाहिलं. या मुलीच्या म्हणण्याचा अर्थ काय? कोणत्या अँगलने तो तिला अकडू वाटत होता? आणि तो अनरोमॅन्टिक तर अजिबात नव्हता. कॉलेजमध्ये तो मोस्ट हँडसम बॉय होता आणि ही त्याला अनरोमॅन्टिक म्हणत होती. अहिरा कपाटाकडे वळली, पण तत्काळ मिहीरने तिला कमरेला धरून कपाटाच्या दाराला टेकवलं. ती मोठ्या डोळ्यांनी त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. मिहीरने हळूच आपला हात साडीच्या मधून तिच्या बारीकशा कमरेवर ठेवला आणि त्याक्षणीच अहिराच्या शरीरातून एक शिरशिरी गेली. तिने जोरात डोळे मिटले आणि नंतर पटकन उघडून वेगाने झपकावले. मेहर तिच्या आणखी जवळ जात गडद आवाजात म्हणाला, मी तुला अनरोमॅन्टिक वाटतो? आणि कोणत्या अँगलने तुला अकडू वाटतो? अहिरा काही बोलू शकली नाही. मिहीरच्या उष्ण श्वासांचा स्पर्श तिच्या चेहऱ्यावर जाणवत होता, त्यामुळे तिचीच श्वास रोखली गेली होती. मेहर अजून जवळ आला. त्याने तिच्या कानाजवळ आपले ओठ नेले आणि मॅग्नेटिक आवाजात म्हणाला, चल, तुला दाखवतो मी किती रोमॅन्टिक आहे. अहिरा त्याचा हा अवतार पाहून स्तब्ध झाली. तिने त्याला स्वतःपासून दूर करण्यासाठी त्याच्या छातीवर हात ठेवला, पण तिचं लक्ष त्याच्या वेगाने धडधडणाऱ्या हृदयाकडे गेलं. तिने एक नजर त्याच्या छातीवर टाकली आणि नंतर त्याच्या चेहऱ्यावर पाहिलं आणि पुढच्याच क्षणी मिहीरने तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवले. अहिराने घट डोळे मिटून घेतले. हा क्षण तिच्यासाठी खूप खास होता. ज्या व्यक्तीवर ती प्रेम करत होती तो इतका जवळ होता. तिला ठाऊक नव्हतं की मिहीरच्या हृदयात तिच्यासाठी भावना आहेत का नाहीत, पण आता तो तिचा नवरा होता. अहिराच्या मनात सगळं स्पष्ट होतं, पण कदाचित मिहीरसाठी तसं नव्हतं. दोघंही डोळे मिटून या प्रेमभरल्या क्षणात हरवून गेले. मिहीरच्या हातांनी तिच्या कमरेवरून फिरत पाठीवर सरकायला सुरुवात केली. अहिराने आपले हात त्याच्या गळ्यात गुंफले आणि तिच्या बोटांनी त्याच्या केसांमध्ये फिरायला सुरुवात केली.
जेव्हा अहिराला श्वास घेणं कठीण वाटू लागलं, तेव्हा मिहीरने तिला स्वतःपासून अलग केलं आणि पुढच्याच क्षणी त्याने तिच्या मानेजवळ गळ्याच्या दरम्यान आपले ओठ टेकवले. अहिराने खोल श्वास घेतला. तिची धडधड खूपच वेगवान झाली होती. मिहीरच्या ओठांचा स्पर्श तिच्या मानेवर, गळ्यावर आणि खांद्यावर फिरू लागला. अहिराला ते सहन होईना म्हणून तिने हलकासा धक्का देत त्याला स्वतःपासून दूर केलं आणि निघून जाण्यासाठी वळली, पण मिहीरने तिचं मनगट धरलं आणि जोरात ओढलं. ती त्याच्या छातीवर येऊन आदळली. तिची पाठ त्याच्या छातीला लागली होती. मिहीरने आपल्या हातांनी तिच्या पोटाभोवती गिरगट घातला आणि पुन्हा एकदा तिच्या मानेवर हलकच किस घेतलं. अहिरा शहारली. तिला ना त्याला दूर करता येत होतं, ना या क्षणाला विरोध करणं शक्य होतं. आता तिला जाणवू लागलं होतं की तिने जाणूनबुजून आपल्या पायावर कुऱ्हाड मारली आहे. तिला मिहीरला चिडवायला नको होतं. तिला माहीत नव्हतं की तो असं काही करू शकतो. लग्नाच्या आधी तो तिच्यावर चिडलेला होता आणि अचानक तो तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत होता. मिहीरने तिच्या ब्लाउजची दोरी ओढली आणि तिच्या पाठीत आपले ओठ टेकवले. अहिरा लगेच त्याच्याकडे वळली. तेवढ्यात मिहीरने तिला कमरेतून उचलून आपल्या बाहुपाशात घेतलं. अहिराने आपले हात त्याच्या गळ्यात गुंफले. तो तिला घेऊन बेडच्या दिशेने जात होता. त्याने तिला हळूवार बेडवर झोपवलं. अहिराने त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला आणि लगेच चेहरा दुसऱ्या बाजूला वळवला. मिहीर तिच्याजवळ झुकला. त्याने तिच्या गालावर आपले ओठ टेकवत अलगदपणे किस घेतलं आणि हळूहळू तिच्या चेहऱ्यावर प्रेमाची साजिरी शिडकावणी करू लागला. अहिराचे हात त्याच्या केसांमध्ये फिरू लागले. आतापर्यंत तिच्या साडीचा पदर खांद्यावरून घसरला होता. मिहीर थोडा बाजूला झाला, पण अहिराने डोळे उघडले नाहीत. आता तिला लाजही वाटत होती. तिचा चेहरा गुलाबी झाला होता. मिहीरने हसत तिला पाहिलं. हे सगळे अनुभव वेगळेच वाटत होते. त्याने आपला शर्ट काढून बेडच्या खाली टाकला. अहिराने त्याच्या मस्क्युलर बॉडीकडे पाहिलं. तो खूप आकर्षक वाटत होता. तो पुन्हा तिच्यावर झुकला आणि तिच्या कपाळावर हलकच किस घेतलं आणि पुढच्याच क्षणी त्याचे ओठ अहिराच्या ओठांवर होते. त्या खोल आणि उत्कट किससोबत त्याचे हात तिच्या शरीरावर फिरत होते. मिहीरच्या कानांमध्ये अहिराच्या वाढलेल्या धडधडीचा सुरेल आवाज घुमत होता. थोड्या वेळाने त्याने तिचे ओठ सोडले आणि तिच्या मानेवर प्रेमाने किस घेत राहिला. अहिरा त्या प्रेमात इतकी गुरफटली होती की तिला कळलंच नाही की तिचे नखे त्याच्या पाठीवर खोल रुतले होते. पण त्याचाही भान हरपला होता. दोघेही एकमेकांच्या प्रेमात गुंग होते. रूममध्ये दोघांच्या वाढलेल्या श्वासांचा आवाज आणि हृदयाची धडधड स्पष्ट ऐकू येत होती. कॅन्डल्स जेवढ्या वेळ जळत होत्या, त्या आता वितळून मंदावत चालल्या होत्या.
फक्त चंद्राच्या सौम्य प्रकाशाने खोली उजळून निघाली होती. पण ते दोघेही एकमेकांच्या मिठीत हरवले होते. कोणत्या प्रहरापर्यंत ते तसेच होते हे कोणालाच कळलं नाही. शेवटी दमून एकमेकांच्या मिठीत निवांत झोपून गेले. सकाळी राणा मेन्शन. अद्वैतने स्वराकडे पाहिलं, जी आंघोळ करून नुकतीच बाहेर आली होती. तिच्या कपड्यांवरून ती कॉलेजला जाणार असल्याचं स्पष्ट होतं. अद्वैतलाही ते योग्य वाटलं. कदाचित तिला मित्र मैत्रिणींच्या सोबत राहिल्याने थोडे चांगलं वाटेल आणि येथे राहून तिच्या मनात येणाऱ्या विचारांपासून तिला थोडा दिलासा मिळेल, म्हणून त्याने तिला अडवलं नाही. आणि सार्थक तर कॉलेजला जाणारच होते. काही झालं तर ते सांभाळतीलच याची त्याला खात्री होती. स्वरा तयार झाली आणि बाहेर पडण्याच्या तयारीत होती, तेव्हा अद्वैतने तिचा हात पकडला आणि ती थेट त्याच्या छातीवर आदळली. ती त्याच्याकडे पाहू लागली. अद्वैतने तिचा चेहरा आपल्या हातात घेतला आणि हलक्या आवाजात म्हणाला, खूप गोड दिसते आहेस, पण जर थोडंसं हसलं तर अजून गोड दिसशील. ती फक्त त्याच्याकडे पाहत राहिली. अद्वैतने पुन्हा तिच्या गालावरून हात फिरवत प्रेमाने म्हटलं, स्वरा, जे झालं ते आपण बदलू शकत नाही, पण आपल्या हातात असलेला वर्तमान आपण चांगला ठेवू शकतो ना? मी आहे तुझ्यासोबत, मग का उगाच चिंता करतेस? किती वेळा सांगितलं मी तुला, उगाच नको त्या गोष्टी विचार करून मन खराब करू नकोस. स्वराने हलक्या हसत त्याच्या छातीवर डोकं टेकवलं. अद्वैतने तिचे केस कुरवाळले आणि तिच्या कपाळावर एक हलकं किस दिलं. थोड्या वेळाने दोघांनी नाश्ता केला आणि बाहेर पडले. अद्वैतने स्वराला कॉलेज ड्रॉप केलं आणि स्वतः ऑफिसला निघून गेला. स्वराला तिचे मित्र समोरच भेटले. इशिकाने तिला पाहिलं आणि छेडत म्हणाली, जिजूला आतापर्यंत घेऊन आली असतीस तर आम्हीही भेटलो असतो त्यांना. तेवढ्यात नेहा म्हणाली, अगं म्हणूनच तर हिने त्यांना आणलंच नाही ना. हे ऐकताच दोघी हसू लागल्या. पण स्वरा मात्र शांत होती. ती काहीही न बोलता सरळ वर्गाच्या दिशेने चालत गेली. सर्वांना कळेना की अचानक तिला काय झालं, ती एवढी गप्प का आहे? त्यामुळे ते तिलाही फॉलो करत वर्गात गेले. क्लास संपल्यानंतर स्वराने त्यांना थोडा वेळ तिला एकटी सोडण्यास सांगितलं. ती तिघींनाही आता तिची चिंता वाटू लागली होती. पण समस्या काय आहे हे माहीत नसेल तर त्यावर उपाय कसा शोधणार? स्वरा गार्डनमध्ये जाऊन बसली. ती अजूनही शांत होती. तिच्या मनात एकाच वेळी अनेक विचार येत होते. पण कोणीतरी होतं जे तिच्यावर सतत लक्ष ठेवून होतं आणि तो कोणी दुसरा नव्हे, तोच मुलगा होता जो त्या दिवशी स्वराला धडकला होता. त्याने स्वतःशीच विचार केला, हिला काय झाले? आजपर्यंत किती आनंदी पाहिले हिला, पण आज एवढी शांत, कधीही अशी राहिली नाही. थोडं विचार करून तो तिच्याजवळ येऊन बसला. पण स्वराने त्याच्याकडे लक्षच दिलं नाही. ती तिच्याच विचारांमध्ये गुंतली होती. त्याने स्वराकडे पाहिलं आणि म्हणाला, Hey, what are you doing here? Swara थोडी दचकली आणि त्याच्याकडे पाहिलं. तिच्या शेजारी बसलेला मुलगा, ज्याला ती ओळखत नव्हती आणि कधी पाहिलंही नव्हतं.
त्या दिवशीही जेव्हा तो तिला धडकला होता, तेव्हा तिने त्याच्याकडे विशेष लक्ष दिलं नव्हतं. त्या मुलाने तिच्या दिशेने हात पुढे करत म्हटलं, हाय, मायसेल्फ रिवांश मेहरा, तुमचा सिनियर. स्वराने त्याच्या हाताकडे पाहिले आणि हळूच त्याच्याशी हस्तांदोलन करत म्हणाली, स्वरा राणा. रिवांश हसला. मग म्हणाला, इथे काय करत आहेस? क्लासला नाही गेली? स्वराने काहीही उत्तर दिलं नाही. तेव्हा रिवांश पुन्हा बोलला, ओके, नो वरीज. कधी कधी बंक करावंसं वाटतं. I can understand. तो मुद्दामच तिचं मूड लाईट करण्यासाठी असं बोलत होता, जेणेकरून ती थोडी का होईना पण हसू शकेल. क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.